अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर.
आता तुमचा रिप्लाय जेवढा येईल त्याच्यावर समजेल तुम्ही कोणच दिसत नाही मला समोरचं, कारण की पुढे खूप अंधार आहे. तर एकदा आवाज सगळ्यांचा येऊ द्या. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर. तर या माऊलीपासून सुरू करूयात आजचा 5865वा कार्यक्रम होम मिनिस्टर म्हणजेच खेळ पैठणीचा. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
निकिता आनंद सोनवणे.
निकिता आनंद सोनवणे. एकदा सोनवणे वहिनीसाठी टाळ्या वाजवत्यात सगळ्यांच्या. वा, येस. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया, बिचारीने असा चेहरा केला की लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात गेलेत. बोला वहिनी, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणलं की 1000 रुपये रोख दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घ्या. आणि शंकराच्या दोन्ही सोडून कुठलेही चालते. बोला.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे.
दिवाळी जवळ आलेली आहे. हा, पुढे. हो, पॅड नका दाबू, आजच्या दिवस समजून घ्या. पुढच्या वेळेस माझं काम असलं की हँगिंग असल्याशिवाय घ्यायचं नाही. हा,
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, आनंदरावांसारखे पती जन्मजन्मी मिळावे.
याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं पण हेच म्हणणं आहे.
नाही ना, तरी पण एकदा विचारून घ्या त्यांना. या, नमस्कार. रम्या वर लक्ष द्या तिघ तिघ पण. हा,
सुनीता शिवाजी गायकवाड.
बर, कुठं आला?
माढा.
माढ्यात ना, मी पुण्याहून आलो. हा, बोला पुढं.
अंबाबाईच्या देवळाला सोन्याचा कळस, शिवाजीरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
ते दिसतंय तुम्हाला आळस नाही आहे का नाही हो? लक्ष द्या सगळे. हा जी, काय परिचय आपला?
कांचन पंकज गुडेकर.
जरा मोठ्याने बोला, जेवल्यासारखं. कांचन बरं, पुढे.
पंकज गुडेकर. शेतीला असावे काटेरी कुंपण, मनाला असावे चालीरीतीचे बंधन, पंकजराव हेच माझे सौभाग्यनंदन.
आनंदन आनंदन भारी केलं हो. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. या पुढे या. काय नाव आहे तुमचं?
आकांक्षा सागर.
दादा, हे आता किती वेळा अजून चालू करणार आहे?
किती वेळ आहे अजून दादा? आता नका उडू, चाल झालंय, हाऊसफुल झालं की अजून किती कुत्रे गोळा करायचे तुम्हाला? हा बोला.
सासरची छाया.
छाया राहू द्या, माया राहू द्या आणि कौशल्यन दुर्पदा बी राहू द्या. आधी नाव सांगा तुमचं. तुमचं नाव कुठे सांगितलंय? काय सांगितलं?
आकांक्षा सागर नवले.
हा, त्याच्यामुळे विसरलो. हा, आकांक्षा सागर नवले. पुढे
सासरची छाया, माहेरची माया, सागर
सागररावांचं नाव घेते. अगं बया अगं बया अगं बया. हा का, सासरची छाया माहेरची माया, टिंब टिंबाचं नाव घेते. अगं बया अगं बया अगं बया. नाही मग कसं आहे ते या. हा. कुठं आलं तो छाया आणि माया? छाया कुठल्या गावची आहे?
सागर.
सागर. अच्छा, सागरच्या गावची छाया आहे. इकडे या. तुम्ही कुठल्या गावचे आहो? हा इथलेच. हा सांगा कुठले काय म्हणले?
सासरची छाया,
सासरची छाया आणि माहेरची माया. हा पुढं अगं बाया अगं बाया.
सागर आहेत माझ्या हट्ट पुरवाया.
सागरराव आहेत हट्ट पुरवाया. हा या. तुम्ही कसं गणपती उभारले? काय नाव आहे?
धनश्री.
धनश्री. आणि धनश्रीच्या यांचं
जयदीप सावंत.
बर. आणि पुढं
भगवंताच्या ग्राउंडवर मुले खेळतात खेळ, जयदीप रावाने प्रश्न विचारला what is your name?
खेळ आणि नेमचा काय संबंध आहे? खेळत होते गेम आहे. अवघडच आहे यांचं हो. या जी नमस्कार माऊली. वहिनी गजरा लावून आले का? बाई गजरा बिजरा कुठे एवढा कसा मेळ बसला गजऱ्याचा? कुणाचा नाही तुमचा सोडला तर. बोला काय नाव आहे?
तेजस्विनी प्रफुल्ल भांगे.
बर पुढे
रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ.
कोणी सांगितलं तुम्हाला हे? मनानं काही जोडतं तो. रामन रामफळ आणलं सीता आणि हनुमानाने काय आणायचं? हनुमानाने काय आणायचं सांगा बरं. हनुमानाने काय आणायचं? हनुमानाने काय आणायचं?
फुले.
फुले आणायची. हा हा आणि ह्याने गजरा घालायचा. वा रे वा, आयला भारी लंकेला आग लावायला चालले ते या तर. हा पुढं राम आणि रामफळ, सीतेने सीताफळ. हा पुढं
लक्ष्मणाने चुडे, प्रफुल्ल पाटलांचं नाव घेते गणपती पुढे.
गणपती माग आहे, मी पुढं आहे. हा वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? नाही. रील बनवायला लागला असं, गुलाबी साडी आणि लाल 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 विठ्ठल साजराया फोटो माझा काढ.
पायल योगेश बनगे.
बर, मग तिकडं लिहिलंय का कुठं? बिचारी तिकडं बघून आवाज काढायला लागले. हा,
जेजुरीचा खंडोराया तुळजापूरची आदिशक्ती, योगेशरावांसोबत करेन मी शिवरायांची भक्ती.
या बरे का? एक भाऊ म्हणून विचारू, जेवले का?
विचारा.
तसं नाही हो, तब्येत खराब होऊ नये म्हणून विचारलं तुम्ही. लगे हसायला लागले. तब्येतीची काळजी बहिणीसारखी आहे माझ्या, मग म्हणून म्हणलं जेवले का, बाकी काही नाही. हा, तब्येत खराब नको व्हायला, कुणाची काय माई माऊली असं ना. या पुढं. हा बोला.
सोनाली नितीन वांगे.
ओके, पुढे.
वारा वेगाने वाहत होता, वाऱ्यापेक्षाही त्याचा वेग जास्त होता. लढाई अन्याय विरुद्ध लढण्याचा त्याचा विचार नेक होता. जिजाऊंचा लेक तो
लाखात नाही जगात एक होता.
लाखात नाही तर जगात एक होता.
हे देवा,
हे देवा, माझी एक इच्छा आहे.
लक्षात ठेव, मला पाहते हो, दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे. हा,
दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाली तर भवानीची होऊ दे, वाघ नाही तर वाघ नक्या होऊ दे.
वाघ नाही वाघ नक्या होऊ दे. हा, माझ्या काय इच्छा लक्षात ठेव.
मी मरण पावले तर
वहिनी नको इतक्या लवकर हो, तसं नाहीये. हा, तुम्ही म्हणा, मी तुमचंच ऐकतोय, तुम्हाला मी सांगितलं तेव्हा तुम्हाला कळलंय.
मी म्हणते
ह्यांचं विचारलं होतं, मी सुरुवात करून दिली. हा हा, मी मरण पाव, मी नको तुमचं तुम्ही म्हणा, मला जगायचंय. एक तर सोन्याचा भाव वाढला, कालच 50 तोळं बुक केलंय. वाघ नको.
वाघ नको पण वाघ नक्या होऊ दे.
हा उखाणा लय भारी आहे, तुम्ही बरोबर म्हणता. या पुन्हा श्वास घ्या. हा, एवढा नको जाचाल. हा हा, हो कसं. हा, वाघ नको वाघ नक्या होऊ दे.
वाघ नको वाघ नक्या होऊ दे. मला मरण आले तर शिवाजी महाराज म्हणता म्हणता मरण पावराले, शिवाजी काशी होऊ दे.
बरोबर आहे की? आता मला पाठ आहे हो सगळं, मला बोलून बी देत नाव तुम्ही.
बरोबर आहे.
हा हा, पुढं. या जन्मात मी सार्थ झाले महाराष्ट्रात जन्माला येऊन.
या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला, मी धन्य झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, टिंबटिंबांचं नाव घेते प्रेम भाव भक्तीने.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. नितीन पाटलाचं नाव घेते. सर्वांना जय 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 महाराष्ट्र.
बाई सगळं चुकलं पण मग या महिने काय अडचण नाही, माझी जेवणाची व्यवस्था करून ठेवली, मग ऑर्डर दिली, मला गडबड नाही. उद्या जाऊन गणेश विसर्जन आहे, परवापासून 3 दिवस गोव्याला चाललोय मी फिरायला.
काळूबाईच्या कळसाला, काळूबाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, नितीन पाटलाचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हा झालं, बिचारीने शेवटी शॉर्टकट मध्येच उरकलं बघा. गुड्डीची मम्मी गुढी नाही तुम्हाला आहे ना, मग त्याच्यामुळे म्हणून की तुमची मम्मी. हा, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहे? अहो तुम्हाला माहिती आहे का, बचत गटाचे अध्यक्ष असले की साडीची पदर इकडून इकडे असते. ओके, नगरसेवक, ग्रामसेवक, आमदार, खासदार इकडून इकडे असते, आणि भाडकुदळे असले की डायरेक्ट कमरेला असते. काढू नका, काढू नका, तिनं लगेच उपसून टाकलं हो. आईच्या गावात आवडच आहे. या गुड्डीची मम्मी बोला.
सरिता ऋषिकेश माने.
बर, पुढे.
दारात तुळस, तुळशीमध्ये तुळशीवर पिंड, पिंडीवर बेलाचे पान, ऋषिकेश रावांचं नाव घेते, क्रांतीनानांचा राखून मान.
धन्यवाद. लक्ष दे. कुछ ना कहो. तू बिचारी ह्यांचा जवळ उखाणा चालू होता, त्यांनी हात सुद्धा हलवला. या. हा
कार्तिकी सागर भंगे.
बर, घाबरू नका, भावासारखा आहे मी. श्वास घ्या आणि मोठ्यानं बोला.
सासू माझी प्रेमळ, नणंद माझी हौशी.
भांडणं कुणा सांगा होत्या ती.
सागर पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टराच्या दिवशी.
वहिनी नका नका खाऊ, कसं वाटतंय ते? हा का नका खात बसतोय तो उभा राहून. काय बाई, काय काय सांगावं तुम्हाला मी तर. हा बोला.
नीलम नानासाहेब घोडके.
बर वहिनी, पण साडीचा कलर भारी आहे, कुठनं घेतली?
नंदेची आहे.
बाई लोकांची गाणं आल्या त्या त्या खरंच
नंदेच्या घरून घेतली आहे, त्यांचं दुकान आहे.
त्यांचं दुकान आहे. हा, आम्ही काय चोऱ्या करून आणतो का? हा या पुढं बोला.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने,
टिंब टिंबांचं नाव घेते.
पत्नी या.
आणि टिंब टिंब राहिले की माग मागच लगेच टिंब टिंब संपून गेलं. बाई अवघडच आहे. या
मनीषा दीपक गोरे.
बर पुढे.
छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी धन्य ती जिजाऊ माता. दीपकरावांचं नाव घेते, सगळेजण ऐका आता.
तुम्ही गेल्या वर्षी जिंकले ना? तुम्ही होते ना गेल्या वर्षी? नाही, पहिलेच वर्ष आहे का? या. हा,
रेखा ईश्वर कांबळे.
रेखा ईश्वर कांबळे. पुढं.
साडी नेसते फॅशनची,
पदर घेते साधा, टिंब टिंब माझे कृष्ण, मी त्यांची.
ईश्वररावांचं नाव घेते, ते माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
या सोनूची मम्मी बोला.
अस्मिता बालाजी साळुंके.
हा, थोडं थोडं लाऊड करा बरं, आतला बाहेरचा याचा. हा, आज गाणी नाही गाणं जास्त मी. हा,
Woollen pant, golden ring, Balaji is my dear king.
King कुठं लढायला गेले तर का? वहिनी लाजू नका. हा बाई इकडे बघा, पुढं बघा ना. हा, काय नाव आहे?
Sonali Suraj Kadam.
Sonali Suraj Kadam. हा, पुढं इकडे नाही, असं नाही हो. इकडे पुढे या. जसं येईल तसं घ्या. हा,
सासू आहे प्रेम ननरायावशी, सूरजराव माझे पती, मी त्यांचे सौभाग्य.
जमलं, असू दे. या जी, काय म्हणता?
मनीषा संदीप वास्ते.
ओके, पुढे.
छत्रपती शिवरायांशिवाय किंमत नाही, शंभूराजांशिवाय हिंमत नाही, शंभूराजांशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय जमत नाही, आई भवानीशिवाय झुकत नाही. संदीपरावांचं नाव घेते जय जय, संदीपरावांचं नाव घेते, बोला जय भवानी जय शिवराय. छत्रपती शिवरायांशिवाय किंमत नाही, शंभूराजांशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय जमत नाही, आई भवानीशिवाय झुकत नाही. संदीपरावांचं नाव घेते, बोला जय जिजाऊ जय शिवराय.
हा बात, वा वा वा, बिचार वहिनी चष्मा भारी दिसतंय तुम्हाला. बाई तुम्ही नवीन आहेत का? गेल्या वर्षी नव्हते ना? या. हा,
नेहा आलोक कुर्डे.
बर, कुठनं आलात? माढ्यातनं चालत. हा, पुढे.
हिमालय पर्वता बर्फांच्या राशी, आलोकरावांचं नाव घेते, होम मिनिस्टर.
सुवर्णा सिद्धेश्वर झिरपे.
काय
सुवर्णा सिद्धेश्वर झिरपे.
जिरपे? बर, ते वरपे साऊंड वाले ते. हा,
रामाने आणले रामफळ.
झालं की मागा तिथं.
राजहंस पाखराचे गुंजगुंजी डोळे,
कसले डोळे? इकडे इकडे डोळे पहिल्यांदा ऐकले कसे?
गुंजी गुंजी डोळे, सिद्धेश्वर पाटलाचे नाव माझ्या हृदयात खेळे.
त्यांना म्हणावं पार्किंग मध्ये जाऊन खेळावं, अंगणात खेळावं. बोला
सुप्रिया सिद्धेश्वर निकम.
पुढे.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली.
दत्ता कुठं आहे रे? मॅनेजरचं नाव दत्ताच आहे आमच्या. हा
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सिद्धेश्वररावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
बाई, कसं चकमक चकमक भारी आहे साडी. तुम्ही जिंकले होते का?
नाही.
नाही, गेल्या वर्षी नाही, या वर्षी जिंका. तुम्हाला नेकलेस मिळो बस दसऱ्याच्या दिवशी. त्यांच्या त्यांच्या नावाने घेऊन द्यावं, आम्ही कशाला लकी ड्रॉत नाव काढावं. हा,
भारती वैभव भांगे.
सहज मी म्हटले तिकडे सेल लागलाय मस्त.
हा, सहज तुम्ही म्हणले तिकडे शेल लागलाय मस्त. हा,
वैभव पाटील म्हणतात मी आहे ड्युटीमध्ये व्यस्त.
क्या बात है, ड्युटी मध्ये व्यस्त आहेत म्हणते. या जी, बोला.
प्रियंका योगेश चव्हाण.
हा, पुढे.
सागवानी टेबलावर टावेल टाकते विणून योगेश पाटलांचं नाव घेते, तुम्ही आग्रह केला म्हणून.
या वहिनी. हा,
भक्ती सूरज मस्के.
भक्ती सूरज मस्के.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, ईश्वर सुखी ठेव सूरज पाटलांची आणि माझी जोडी.
वा. हा,
प्रियंका गणेश आदमाने.
आदमाने. बर, बसू का? नको. हा,
गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गणेश रावांचं नाव घेते.
मला नाही आळस. हा,
संगीता सूरज मस्के. सोन्याच्या अंगठीला चंदनाची खूण, सूरज पाटलांचं नाव घेते, मस्के यांची सून.
1 2 इकडे 1 2 3 4.